रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहोत माळी वस्तीवर आणि आजचा मुक्काम आहे माळी वस्तीवर. आणि आज या ठिकाणी आपल्या आपल्या गावातील सुपुत्र भीमराव शामराव पाटील, आपले सर्वांचे दादा, त्याचबरोबर आमचे पेंटर आणि कोण कोण आहेत आपण विचारूया वहिनींना. वहिनी सांगा, जेवण कुणाकुणाचं असतं या ठिकाणी?
जगन्नाथ हिंदूराव पाटील, भगवान हिंदूराव पाटील, सोमनाथ शंकर पाटील, आनंदा शंकर पाटील आणि वैभव विश्वनाथ पाटील यांचं जेवण असते.
हा, म्हणजे तुमच्या घरातील सर्वांनी या अन्नदानासाठी सर्वांनी आपला मदत केलेली असते, सहकार्य केलेलं असते. तर वहिनी सांगा, आपल्या दिंडीबद्दल थोडं बोला.
आहे आणि आम्हाला ह्या दिंडीतून यायला खूप छान वाटतं.
तुम्ही काय सांगा दोन शब्द काकी.
आमचे दादा भीमराव शामराव पाटील यांचे पण जेवण असते. मुकुंद महाराजांचे खूप छान वाटते.
रामकृष्ण हरी. तर मंडळी, आमच्या सर्व या वहिन्यांचा उत्साह आपण पाहताय की आपल्या दिंडीचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आटके गावावरून आलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांचं अतिशय सुंदर असं जेवण आहे. तर चला मंडळी, मी तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये कोण कोण काय काय करतंय, काय काय गंमत आहे बघा. आज या ठिकाणी आपल्या आता आपण बघतोय की धनाजी खटके आहेत, हे ट्रॅक्टरचे ड्रायव्हर आहेत, त्याचबरोबर कार्वेकर आचार्य आहेत, त्याचबरोबर मंगेश आहे, भाजी करायची चाललेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय ह्या दोन दिद्या बटाट्याची भाजीचं बटाटे चिरत आहेत. या ठिकाणी आमच्या गावचे सुपुत्र शिवाजी पाटील दादा हे सदैव आपल्या जेवणाच्या ठिकाणी येऊन सर्व शिस्तबद्ध नियोजन करत असतात आणि दरवर्षी मुंबईवरून आपल्या मुकुंद बाबांच्या दिंडीसाठी खास आपले हे दादा या ठिकाणी येत असतात. या मंडळी काय करते बघूया, चला. बर, काय आज काय हे पीठ कशाच आहे? चपात्याच आहे वे. बर, किती जणी आहे बोला की? 5 जणी. बर, चपाती आणि काय काय? पनीरची भाजी.
तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात किसना रे, तुझ्यासाठी आले वनात. तर मंडळी, आपण आलो आहोत आपल्या आटके गावचे सुपुत्र भीमराव शामराव पाटील आपले दादा, आणि दरवर्षी हे दिंडीतून चालत येत असतात. आज त्यांचं जेवण आहे. आज मुक्कामी माळे वस्ती या ठिकाणी आज आपल्या सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज व सद्गुरू श्री संत दत्तुबुवा महाराज दिंडी पायी पालखी सोहळ्याचं आज या ठिकाणी मुक्काम आहे. तर चला, कोण कोण आलंय नवीन? सर्वजण अतिशय उत्साहात चपात्या लाटते. कमीत कमी 400 ते 450 लोकांचं जेवण आत्ता बनवायचं चाललेले आहे. चपात्या आहेत.
नाम घ्या चरणी सहजावन होते, नाम घेता फुलाचे जीवन करी बोला पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
हा सरदार काय म्हणत होता? कोणाला पाणी पाहिजे?
संजू नानाला आपले पाणी नको जेवाय बस.
काय झालंय? हा, रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, आजचा मुक्काम आहे माळे वस्तीवर आणि आता संध्याकाळचे 9:30 वाजलेत आणि खूप मोठा पाऊस आहे. आणि या ठिकाणी आता आपण आपल्या सर्व वारकरी मंडळींची तसेच भाविक भक्तांची आपल्या सोय करून दिलेली आज आपल्या माळी वस्तीवले मालक या ठिकाणी आहेत. तो काही या ठिकाणी आम्हाला ही एक रूम त्यांनी दिलेली आहे. तर मंडळी, आता आपण देशमुख वस्तीवर आलेलो आहे आणि या ठिकाणी बघा अशी सोय करून त्यांनी दिलेलं आहे. पूर्ण त्यांचं नवीन घर आपल्या सर्व भाविक भक्तांच्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. इकडं सुद्धा आपल्यातील लोक झोपण्यासाठी या ठिकाणी त्यांनी खोल्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या ठिकाणी सुद्धा खोल्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि सर्व काही सोय आहे. या ठिकाणी संडास बाथरूम आहे, या ठिकाणी संडास बाथरूम आहे, इकडं आहे जागा. तर नमस्ते, रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव सांगा की माऊली.
ऋषिकेश मनोहर देशमुख.
ऋषिकेश मनोहर देशमुख. तुम्ही काय कॉलेजमध्ये आहे, शिकता काय?
नाही, मी जॉब करतो आता.
जॉब करता काय? कुठे आहे जॉबला?
मेडिकलमध्ये.
बर. पाहुणा धन्यवाद. आपण एवढ्या आमच्या सर्व भाविक भक्तांच्यासाठी आपलं घर सर्वांना इथं आसरा घेण्यासाठी दिलं. खूप खूप धन्यवाद. आमच्या गावचे सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज आपणाला जीवनामध्ये काही कमी पडून देणार नाहीत, एवढी त्यांची महती आहे.